कशा पोट्टो? मस्त, एक नंबर. म्हणजे एक नंबर म्हणजे कसं चालू आहे बा तुमचं जीवन? बरं जाऊ द्या ते. देशातली सगळ्यात मोठी जी शक्ती राहते ना, ते युवा शक्ती राहते. ज्या देशातले तरुण चांगल्या मार्गाला लागले, देशाच्या भवितव्यासाठी झटू राहिले, तर ते देश समोर जाण्यापासून कोणीच, त्या देशाला समोर जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. क्रांती जी आहे ना, क्रांती नेहमी कैसा आहे पहा तुम्ही, क्रांती जन्माला येते ते कुठून माहीत आहे? युवा रक्तातूनच. तरुणाचं लय मोठं योगदान राहते देशाच्या विकासासाठी. म्हणून तरुण पिढीवर जास्तीत जास्त खर्च केला पाहिजे कोणत्याही सरकारनं. त्याले कोणतीही गोष्ट कमी पडता कामा नये. कारण की अशा गोष्टी जर ज्या ज्या गोष्टी तरुणाले त्या वयातनी जर भेटायच्या असल्या, म्हणजे समजा शिक्षण झालं, त्याला सुविधा, शिक्षणासाठी तुम्हाला सुविधा उपलब्ध करून द्यावं लागन. बेरोजगार, कोणताही तरुण बेरोजगार राहता कामा नये. आणि हे सगळ्यात जास्त जे आहे ना, म्हणजे एखादी सरकार जरी येते, ते सर्वात जास्त काय म्हणते ते की आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ, आम्ही तरुणासाठी हे करू, आम्ही शिक्षासाठी हे करू, म्हणजे शिक्षणासाठी. पण जे निवडून येते ते कोणीच काही करत नाही आणि तरुण राहते भटकत असा. तर त्याला योग्य दिशा द्यायचं काम सरकारचं आहे. पण होते कसं की मेन मुद्द्याहून त्याला भटकवल्या जाते. सगळ्यात मोठा वाटा आहे याच्यातनी मीडियाचा सगळ्यात जास्त. असे भटकवते ते की तुम्हाला जात धर्माच्या नावावर एकमेकास लावून देते आणि बस झालं. ते लावायचं मेन मुद्द्यापासून. कोणताही एखादा मेन मुद्दा आला देशातनी किंवा ज्याच्यावर तरुण जास्त फोकस करू राहिला, म्हणजे समजा शिक्षण झालं, बेरोजगारी झाली, भ्रष्टाचार झाला, अशा गोष्टीवर जरी तरुण येऊन आंदोलन करते, तरी मग त्याले जातीपातींनी विभागल्या, म्हणजे विभागण्याचं काम मीडिया करते. कैसाही त्याच्या हेडलाईन पहा, हिंदू मुस्लिम, पाकिस्तान, बांगलादेश, आमच्या यानं असं केलं, तसं केलं, आणि हे इकडे जाऊन हे हिंदू आहे आणि हिंदू पोरानं याच्यावर, म्हणजे हिंदू पोरीवर अत्याचार झाला, मुसलमान पोरीवर अत्याचार झाला, म्हणजे या टाईपच्या गोष्टी हे आपल्या दिमागात भरवते. अत्याचार अत्याचार असते, ते कोणत्याही भारतीय नागरिकावर असो. आपण भारतीय आहो हे भुललो नाही पाहिजे, कैसा आहे पण. आणि आपल्याला अशा गोष्टीतनी भटकवल्या जाते, कारण मेन जे मुद्दे आहे ना ते येऊ नाही देत समोर. एखादा जे कोणता भ्रष्टाचाराचा उघडा पडला कोणता स्कॅम, तर मग काय करते की बा हे याले दाबायचं कसं, तर मग जाती धर्माच्या नावावर एकमेकाले लढवते, भांडणं लावते असे. म्हणजे यायचे भांडणं चालू राहते आणि आपला मेन मुद्दा, आपला जे स्कॅम आहे ना, ते लपून जाते. आणि मग एक वेळा जनता कशी आहे माहीत आहे, एक वेळा जर त्याच्या समोरून कोणती गोष्ट गेली, म्हणजे ते काळाच्या पडद्याआड राहिली, ते मग काही वापस उकरून काढत नाही ते मुद्दे. आणि आपल्याला कसं आहे माहीत आहे, आपल्याला जातीपातीचं आणि धर्माचं लय जसे बा लय तुम्हीच हा बा, तुमच्याशिवाय कोणी करूच शकत नाही, या टाईपची अशी मेंटॅलिटी आहे आपल्या लोकांची, आपल्या भारतीय लोकांची. जात धर्माचं आलं काही की आम्हाला शिक्षा नाही पाहिजे, आम्हाला रोजगार नाही पाहिजे, आम्हाला धर्म पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे. म्हणजे मेन मेन आणि मेन म्हणजे कसं आहे माहीत आहे, जर कोणं जर शिक्षणाची गोष्ट केली, कोणं जर विकासाची गोष्ट केली, कोणं जर रोजगार पाहिजे बा आम्हाला याची गोष्ट केली, तर सर्वात जास्त मेन हे काय करते माहीत आहे, हे लोक हे सांगते की मग धर्म नाही पाहिजे का तुम्हाला, हे नाही. अरे बाबा, धार्मिक लोक काहीच अशा गोष्टीला विरोध करत नाही. आणि तुम्हाला काय वाटते, म्हणजे लोकायले असं त्याले दाखवायचं राहते की धर्म जे आहे, एक तर तुम्ही धर्म निवडू शकता, नाही तर मग शिक्षण निवडू शकता, रोजगार निवडू शकता. म्हणजे या टाईपच्या गोष्टी, म्हणजे हे एकमेकाले छत्तीसचा आकडा करून टाकते. एक तर तुम्हाला धर्म पाहिजे, नाही तर मग रोजगार पाहिजे, दोनपैकी काय पाहिजे ते सांगा. म्हणजे सामान्य लोकायला समजत नाही, अरे यार धर्मच पाहिजे आपल्याला, पण तसं नसते. तुमचा धर्म तुमच्याचपाशी आहे, असं कोणी काही असं तुमच्यापासून हिसकावून घेणार नाही आहे. पण अन्यायाविरोधात लढणं ना, हे आपल्याला आपला धर्म शिकवते, कोणताही धर्म असो. आणि हे गोष्टी आपल्या तरुणाले जाणणं लय जरुरीचं आहे, त्याला समजल्या पाहिजे या गोष्टी. कारण की हे जर गोष्टी त्याला समजल्या नाही तर मग कसं आहे, भारताचा विकास जसा चालू आहे ना, त्याचे म्हणजे विकासाचे जे रस्ता आहे ना, ते असं मागं जाते. म्हणजे विकासाची त्याची वाट, जसं भारत वर जायचा तर मग ते खाली आणू राहिले. काहून? हे अशा मुद्द्याच्यानं. हे जे मुद्दे आहे ना, तुम्ही मांडता आणि त्याच्यातनी मग अजून वेगळा ते त्याले असं अँगल देते की नाही नाही, हे धर्म आहे, हे असं आहे, हे तसं आहे. तर तसं हे करू नका. तुमचा धर्म तुमच्यापाशी सुरक्षित आहे, कोणी तुमच्यापासून हिसकावून घेत नाही. हजारो वर्ष झाले तुमचा धर्म तुमचाच धर्म आहे. फक्त कोणी जर आपल्याला जाती धर्माच्या नावावर लढवायचं विचार करत असन किंवा गोष्टी करत असन तर समजून जायचं की निवडणुका आलेल्या आहे जवळ. कारण की ह्या गोष्टी कशा आहे माहीत आहे, ह्या गोष्टी 5 वर्ष काढत नाही कोणी, पण जही निवडणुका येते तही ह्या गोष्टी एकदम अशा फैलू लागते वाऱ्यासारख्या.
ते म्हणते ना, ते एक शेर आहे की गरीब के थाली में पुलाव आने लगे हैं, लगता है शहर में चुनाव आने लगे हैं, तर या टाईपचं. तर तशा गोष्टीतनी भटकू नका तुम्ही. आता सध्याचं उदाहरण घ्या, आत्ताचं नुकतं नेपाळमध्ये असा प्रोटेस्ट केला आहे ना लोकांना, सर्वात जास्त तरुण जनझी आताची हे आहे ना पिढी, तर आपल्या भारतातनी लय शिवा देते त्याले, लय बोलते किंवा हे असे आहे, हे तसे आहे. पण तसं नसते, एक मेंटॅलिटी राहते. तुम्ही जर देश सर्वात वर ठेवला ना, तर मग तुम्ही बाकीच्या गोष्टी तुम्हाला अशा एकदम चिल्लर वाटते. तुम्हाला देश आणि देशाचा विकास हे लय महत्त्वाचं वाटते. आणि नेपाळनं हे, नेपाळच्या जनझी आहे ना, हे तरुण पिढीनं त्या दाखवून दिलेलं आहे की देशासाठी लढायचं, देशासाठी काय करायचं असलं तर कसं करावं लागते, भ्रष्टाचाराच्या विरोधात आंदोलन करायचं असलं तर कसं करावं लागते. आणि लय जण म्हणते की नेपाळमध्ये जे प्रोटेस्ट झाला ते सोशल मीडिया बॅन झाला म्हणून झाला, पण तसं नाही आहे. मेन मुद्दा आहे की नेपाळमध्ये हे जे राजनेता आहे ना, नेते लोक, ते मस्त राहत जाय, त्याची फॅमिली चांगली मस्त एकदम लक्झरी लाईफ जगू राहिली. आणि सामान्य जनता आहे ना, सामान्य जनता रोज जगासाठी रोज मरू राहिली होती. एवढी बेरोजगारी, भ्रष्टाचार त्याच्या सिस्टीममध्ये. तर ते जे लोक होते ना नेपाळचे, ते युक्रेन रशिया वॉरमध्ये लढायला गेले होते. म्हणजे एवढी बेरोजगारी, त्याला ते पैसे भेटत जाते, ते घरी पाठवत जाय, त्याने त्याचा गुजारा होत जाय. तर यायले ते समजलं नाही नेत्याले की बा आपल्या देशातले तरुण लोक विदेशात चालले रोजगारासाठी, आणि त्याच्यातनी यायचे पोरं, यायचे या नेत्याचे पोरं विदेशात शिकाले, मस्त त्याले वेगवेगळे लक्झरी लाईफ म्हणजे ब्रँडेड वस्तू मोठमोठ्या, आणि त्याचे सोशल मीडियावर त्याचे फोटो आणि व्हिडिओ, आणि मग सामान्य जनतेले राग नाही येणार? येणारच आहे. जनता एक वेळा भडकली ना तर कोणाचा बापही रोखू शकत नाही. हे नेपाळनं दाखवून दिलेलं आहे. मग काय झालं, मग झाला ट्रेंड चालू सोशल मीडियावर नेपो किड्स या टाईपचे. तर हे जे आहे ना, हे रोकासाठी त्यानं सोशल मीडियावर बॅन केलं. मग लोकांचा जे राग आहे ना ते जास्तच वाढेल ना, कारण की कसं आहे माहीत आहे, तुम्ही जर आंदोलनही करू, म्हणजे आम्हाला आमचा प्रोटेस्ट म्हणजे खरंही बोलू देत नसाल, हां, प्रोटेस्टही करू देत नसाल, तर मग ते लय लोकशाहीच्या विरोधातली गोष्ट झाली ना, आणि लोक हे सहन करत नाही. मग आले रस्त्यावर लोक. मग त्यानं काय केलं माहीत आहे, त्यानं बुलेट फायर केली त्या निष्पाप जीवावर. 12-12 वर्षाचे पोरं मेले.
आणि मग काय करणार आहे? लोक तर भडकणार आहे ना. मग हे भडका वाढतच गेला आणि तसा भडका होणंच आहे. जिथं जिथं देशाला महत्त्व देत नाही ना नेता लोक, आपल्याच घराला महत्त्व देते जास्त, तर तिथं असं होणंच आहे. आणि हे नेपाळ हे उदाहरण लय चांगलं उदाहरण झालं जगासाठी की तुम्ही किती काही लोकायले सतावत असाल, किती काही त्याले असं कमी समजत असाल, पण एक वेळा ते भडकले ना तर कोणाच्या बापाला ऐकत नाही. आणि आपल्या भारतातनी कसं आहे माहीत आहे, आपल्या भारतातनी काही प्रोटेस्ट केला, आत्ताच SSC एक्झामचे ते याच्यातनी प्रोटेस्ट केला त्यानं, तर त्याले शिक्षकाले पकडू पकडू अंदर टाकू राहिले जेलमध्ये. कायच्यासाठी? शिक्षणासाठी जर युवा रस्त्यावर उतरत असन आणि तुम्ही त्याच्या मागण्या पूर्ण करत नसाल, तर मग हे किती शर्मेची बाब आहे. कारण की कसं आहे माहीत आहे, शिक्षण जर चांगलं असलं ना, कोणत्याही देशातलं शिक्षण चांगलं असलं ना, तर ते देश लय समोर जाते. आणि इथं कसं आहे, इथं शिक्षण नाही देत, इथं शिक्षणासाठी पैसा. तुम्हाला चांगलं शिक्षण पाहिजे का? हां, मग चांगल्या कॉलेजमध्ये टाका, चांगल्या शाळेत टाका. मग चांगल्या शाळा कोणत्या? सरकारी नाही, दुसऱ्या. मग तिथं पैसा भरा भरमसाठ, भरमसाठ पैसा भरून तुमचंच लेकरं लय चांगले चांगले डॉक्टर बनन, इंजिनियर बनन. आणि इकडे सरकारी नोकऱ्या कमी आणि सरकारी शाळा त्याच्यापेक्षा कमी. काहून की नाही नाही लेकरं येत नाही शाळेतनी, बंद करावं लागते आम्हाला. आणि हे कसं आहे, हे अशा अशा जे गोष्टी करू राहिले ना, तर हे असा भडका होणंच आहे. त्याच्या अगोदर समजलं पाहिजे कोणत्याही सरकारले, कोणत्याही नेत्याले, कोणत्याही जे सामान्य जनता आहे त्यानं असं जागरूक राहिलं पाहिजे. नेत्याला तर समजलंच पाहिजे, पण त्यानं सर्वात जास्त सरकारनं सामान्य जनतेनं जागरूक राहिलं पाहिजे किंवा आमच्यासोबत काय होऊ राहिलं, आम्हाला जाती धर्माच्या नावावर लढू राहिले का हे, आम्हाला मेन मुद्द्यापासून भटकवल्या जाऊ राहिलं का? कारण की आताचे जे न्यूज चॅनल आहे ना, ते पाहिलं तुम्ही तर तुम्हाला आपोआप समजून जाते. एखादा चांगला अशा सामान्य बुद्धीचा माणूस ज्याचा कल कुठंच नाही आहे, एकदम न्यूट्रल आहे, त्यानं जर पाहिलं ना त्याला आपोआप समजते की बा काय चालू आहे, आपल्याला काय दाखवलं जाते. आणि हे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि हे असे कामं करू राहिले. कैसा आहे त्याच्या डिबेटमध्ये हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम आणून ते दोन नेते एकमेकाला भिडून, ते मागचं काढून हे मागचं काढून आणि बस झालं, झाला याचा.
पोथी पुराण चालू मग. असं ते तसं आहे तुमचं, तुम्ही काय केलं आणि यानं काय केलं. आणि तुम्ही लक्ष देऊन ठेवा, एक जे मेन मुद्दे आणते ना समोर, तर त्याचा व्हॉइस कट ते राहते तसा, त्याचं म्यूट करून टाकते माईक आणि मग दुसरा, हां तुम्ही बोला, तुम्ही बोला. आणि काहीच यायची गोष्ट सलटवू नाही देणार ते. म्हणजे असे नाही बा आता काहीतरी निर्णय झाला या डिबेटमध्ये किंवा काय, काहीच नाही, ते भडकाच देणं असे, हां अजून बोला, हे अजून बोला, अजून बोला. काही काही जागेवर तर पाहिलं बा ते एकमेकाला मारू राहिले. म्हणजे हे काय डिबेट होय? आणि सामान्य जनता अशी चुप राहते एकदम असं. म्हणजे कसं राहते माहीत आहे, लाचार जनतेपेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणतीच नाही आहे. एकदम लाचार आहे. काही खरकटं भेटलं ते सगळेजण खाते मस्त, एकदम मस्त. आणि खरकटं तुम्हाला खरकटं भेटलं की बस झालं, आम्ही खुश, आम्ही त्याच्यातच खुश, आम्हाला काही घेणं नाही आहे, बस तेवढं भेटू राहिलं ना बस त्याच्यावरच समाधानी आहो आम्ही, आम्हाला काही घेणं नाही आहे कायचं. आणि कसं आहे तुम्हाला सांगतो, अशा गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. कारण की कसं आहे, काही काही मुद्दे असे भारी राहते ना. आता वोट चोरी, आता हे काय माहीत कसं आहे मुद्दा तर, पण जे मेन आहे, जे इलेक्शन कमिशन आहे, त्यानं द्यायला पाहिजे, त्यानं यायचं उत्तर द्यायला पाहिजे की एखाद्या पार्टीने द्यायला पाहिजे. प्रश्न कोणाला विचारू राहिलो आपण? जे जबाबदार आहे त्याले. मग दुसरा कायले भाग घेऊन राहिला त्याचा, तर या टाईपचं मग हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि लय लय लोकांचं असं म्हणणं राहते की बा हे चांगली नाही आहे पार्टी, ते चांगली नाही आहे, हे नाही आहे. आणि युवा पिढीला म्हटलं ना, तुम्ही जा ना मग राजकारणात नाही, त्याच्यातनी नाही जात आम्ही. अरे बा त्याच्यातनी जर तुम्ही गेले नाही, जे ज्याची लायकी नाही आहे ते तुमच्यावर राज्य करू राहिले ना. IAS IPS मार 5-5 10-10 वर्ष घासून तुम्ही बनता आणि तुम्हाला लास्टला ऐका कोणाच्या लागते ऑर्डर? त्याच माणसाचे जे चौथी फेल आहे. त्याला काही समजत नाही. आणि त्याला समजते म्हणा, पण त्याला घरचं समजते, आपल्या घरचं कसं काय आपलं घर वाढवायचं, कशा काय आपल्या घरच्या दारच्याचा विकास करायचा, ते गोष्टी त्याला समजते. तुम्ही पॉलिटिक्समध्ये या, तरुणाईला माझं म्हणणं आहे की तुम्ही पॉलिटिक्समध्ये या. कोणतीही सिस्टीम जर तुम्हाला चेंज करायची असेल ना, तर ते पहिले त्याच्यातनी उतरा लागते. घाण साफ करायची असली ना तर घाणीत उतरा लागते पहिले तुम्हाला. नाही तर तुम्ही जर म्हटलं का नाही कसं कसं करू मी, आणि हे आहे ते आहे, तर मग ते घाण तशीच राहील आणि ते वाढत जाईल. आणि तुम्हाला सांगतो कैसं आहे, पण वोट ना द्यायचंच, नक्की द्यायचं वोट. आणि जातीपातीच्या नावावर काहीच देऊ नका. जातीपातीच्या नावावर जर तुम्ही राजकारण करत असाल किंवा वोट देत असाल तर मग तुमच्यासारखे नालायक माणसं तुम्हीच आहात. जे लायकीचा माणूस आहे, जे लायकीचा उमेदवार आहे, त्याला वोट द्या तुम्ही.
नाही तर मग हाव बा, ते आमच्या जवळचा माणूस आहे, आमच्याच जातीचा आहे. अरे बाबा, ते एक म्हणते ना, ते एक चित्र होतं किंवा सगळ्या लाकडायनं बा कुऱ्हाडीलेच वोट दिलं तर काहून का त्याचा दांडा बा त्याच्याच जातीचा होता. तर या टाईपचं काय आमच्याच जातीचा माणूस आहे. अरे बापा, ते तुम्हाला तोडून खाऊ राहिला ना, तुमच्या जातीचं काय, जात काय आहे रे बा? हे एवढी बेकार गोष्ट आहे ना, हे लय बेकार गोष्ट आहे जातीची. काय माहीत भारतीय, अरे बा आपण भारतीय आहो पहिले. ते धर्म म्हणजे एक आपला जीवन जगण्याचा मार्ग होय ते. धर्म वेगळा राहिला, ती नंतरची गोष्ट झाली, पण सर्वात पहिले तुम्ही भारतीय आहात, हे गोष्ट ध्यानात ठेवा. आणि ज्या दिवशी तुम्ही भारतीय म्हणून जगसाल ना, त्या दिवशी देशाच्या विकासाला प्रारंभ होईल. कारण की आपण गुलाम झालो ते याच गोष्टीनं. आणि तरुण पिढी सर्वात जास्त, माय म्हणणं आहे, तरुण पिढीनं सर्वात जास्त मनावर घेतलं पाहिजे. नाही तर मग ते पायात बसन, ते पायात बसन त्याचं, आणि आम्ही याच्यात घुसत नाही, त्याच्यात घुसत नाही, आम्हाला बा 15,000ची नोकरी भेटली, 20,000ची सरकारी नोकरी भेटली, बस खुश आम्ही, सॅटिस्फाय त्याच्यात होऊ नका. भविष्य आहे आपल्याले. आपल्या समोरच्या पिढीने जर विचारलं की तुम्ही काय करू राहिले होते, तर तुम्हाला हे सांगता येते की आम्ही चूप नव्हतो त्यावेळेस, बोलू राहिलो होतो काही ना काही. मान अशी उंच राहील माणसाची की ज्या वेळेस समाजात काही खराब होत आहे, अन्याय होत आहे कोणावर, तर आम्ही असं खाली मान घालून नव्हतो, आम्ही बोलू राहिलो होतो, आम्ही प्रतिकार केला होता. क्रांती तशीच येते. तुम्ही जर म्हटलं की नाही बा घरी बसल्या क्रांती येते, तर येत नाही तशी, काही केलं तरी येत नाही. नामदेव ढसाळाची एक लय जबरदस्त कविता आहे, कडेलोट, ती तुम्हाला सांगतो मी. कडेलोट. उपसलेल्या तलवारीसारखे आमचे धारदार तारुण्य, तुम्ही खुशाल म्हणा आम्ही डोक्यात राख घालून घेतली. तुम्ही खुशाल म्हणा आम्ही वेडानं पछाडलो आहोत. खरंच आम्ही वेडे आहोत आणि आम्ही स्वतःहून डोक्यात राख घालून घेतली आहे, कारण आम्हाला एक विचाराची दिशा आहे. आमच्या मनाचा कल हा मानवाच्या सर्वंकष मुक्तीचा आहे. खरंच आम्हाला उठवलं एका जगन्मान्य इच्छेने. खरंच आम्हाला इच्छा झाली आहे शोषकांच्या रक्ताने रंगलेले आमचे पंचे सन्मानाने मिरवायची. त्यांना कसे असणार हे ठाऊक, त्यांना कसे असणार हे ठाऊक की आमच्या डोक्यात एक सृजनाचा राक्षस आहे. त्याला जर आम्ही काम दिलं नाही, नाचवलं नाही, तर तो आम्हालाच खाऊ शकेल बिनदिक्कत. आणि म्हणून उपसलेल्या तलवारीसारखे आमचे धारदार तारुण्य एका नव्या जगाच्या वेडासाठी आम्ही त्यास कड्यावरून झोकून देत आहोत, त्यास कड्यावरून झोकून देत आहोत.
नामदेव ढसाळ, काही दिवसापूर्वी विचारलं होतं सेन्सॉर बोर्डानं की नामदेव ढसाळ कोण आहे, तर त्याला सांगतो मी, हे आहे नामदेव ढसाळ. नामदेव ढसाळ एक एवढा विद्रोही माणूस होता, त्याच्यावर एक व्हिडिओ बनवीन मी नंतर, पण लय जबरदस्त. तुम्हाला जर काहीच नसन करता येत तर तुम्ही लिहा. तुमच्यापाशी मोबाईल आहे, तुम्ही मोबाईलवर बोला, चार चौघाले तरी दाखवा काय होऊ राहिलं बा आपल्या आसपास. कारण की समोर जरी इतिहास राहील ना, इतिहास बनन ना, तर म्हणन लोक समोरचे किंवा तुम्हाला तुमच्या समोरच्या पिढ्यानं मान उंच करून सांगितलं पाहिजे की नाही बा, आमचे बापजाते, आमचे आबाजी होते, बोलू राहिले होते अन्यायाविरोधात, चूप नव्हते. आणि सर्वात जास्त जर तुम्हाला, सर्वात जास्त जर तुमच्या अंगात दम असेल ना, तर सर्वात जास्त तुम्ही तुमच्या गावासाठी, तुमच्या राज्यासाठी, तुमच्या देशासाठी सुरुवात गावापासून करा. गावासाठी काहीतरी करा, तुमच्या तालुक्यासाठी. तसंच तुम्हाला सुरुवात जे करावं लागेल ना, ते जवळूनच करावं लागेल. आणि काहीच आहे पण जाती धर्म सोडून तुम्ही, जाती धर्म सोडूनच तुम्ही कधीच आहे कोणासोबत बोलायचं, राहायचं त्या टाईपचं. कारण की कसं आहे माहिती आहे, तुम्ही जर जाती धर्म जर पाळले ना, तर मग ते विकास करूच शकत नाही तुम्ही कोणाचा. देशाला सर्वात पहिले पहिले प्राधान्य द्या, सर्वात पहिले. देश आमच्यासाठी पहिले आहे, बाकीचे नंतर, तो कोणी असो. आणि काहीच आहे पण न्यायिक दृष्टी ठेवा तुमची, जात धर्म बाजूले काढून. खरं आहे ते खरं आहे. संत तुकाराम महाराजाचा एक अभंग आहे, त्याच्यात म्हणते, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. म्हणजे सत्य आहे ते सत्य आहे. तुम्ही 1000 जण असाल तिकडे, मला घेणं नाही आहे, मी खरा हो. ते म्हणे, तू लय हुशार झाला का? हो, मी हुशार हाव, मी हा हुशार, मी एकटाच, तुम्ही सगळे गलत आहात, मी चांगला आहो, मी बरोबर आहो. आणि स्वतःवर विश्वास ठेवा, तरुण पिढी लय काय करू शकते. बस एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. बाकी तुम्ही हुशार आहात, समजदार आहात, तुम्हाला सगळं काही समजते. चला.